नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी, प्रकल्प संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशक अधिक तपशिलाने पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सकडे अधिक काळजीपूर्वक पाहण्याचा सल्ला देतो. आता कंपनीच्या प्रमुख मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. Chevron Corp, ticker CVX. पुनरावलोकन वर्तमान माहितीवर आधारित आहे, 4 ऑगस्ट 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Chevron Corporation उपवर्गातील आहे. ऑइल अँड गॅस एक्सप्लोरेशन 94 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. कंपनीसाठी एकूण स्कोअर 10 पैकी 1 गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. सर्वसाधारणपणे संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत आपण व्यापकपणे पाहिले तर आपण पाहू शकता की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.7 पॉइंट आहे. कंपनीसाठी 1 पॉइंटच्या रेटिंगच्या विरुद्ध Chevron Corp कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Chevron Corporation आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Chevron Corporation वजा 5.1% ची गतिशीलता दर्शविली. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध उणे 5.6%. कंपनीचे बाजार भांडवल Chevron Corp मूल्य $310.02 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $1787 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $174.86 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 1263 अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Chevron Corp बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 17.352% आहे. पुस्तक भांडवल 13.85% आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे 1 पॉइंट. विश्लेषणाधीन संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम .978 अब्ज इतकी आहे.
बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 20% आहेत. कंपनीचे कर्ज पातळी मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण 22.6 आहे. 15.4च्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $13,718 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई तात्पुरती अंदाजे $19,422 दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 1.7 आहे. उपवर्गासाठी सरासरी 0.9 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विनिमय मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $187.72 अब्ज होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $242,860 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 7.3% आहे. उपवर्गासाठी सरासरी 5.6%. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 6.871% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 153% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 6,843 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी ते 2,710 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 302.8 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी $176,500. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी महसुलाचा वाटा 4,144 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी 3,153 हजार डॉलर.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. 2.6% उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्स 2.9% आहेत. सूचक 14 कंपनीसाठी 51% पातळी दर्शवते. Chevron Corporation. उपवर्गासाठी RC पातळी 14 अंदाजे 48% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे $151 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $165 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Chevron Corp स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.